जुनी पेन्शन या मागणीमुळे जनतेला टेन्शन, बेमुदत संपामुळे शासकीय कार्यालये पडले ओस. राज्य शासनातील सर्वांना जुनी पेन्शन लागू करण्यासंदर्भात होत असलेल्या दिरंगाईविरोधात शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाची भावना पसरली आहे. त्यामुळे राज्यभरातील शासकीय कर्मचाऱ्यांनी बेमुदत संपाचा पाऊल उचलला आहे. यामुळे दैनंदिन शासकीय कामकाज विस्कळीत झाले होते. त्यामुळे शासकीय कार्यालयात येणाऱ्या सर्वसामान्यांची गैरसोय झाल्याचे पाहायला मिळाले. मात्र शासकीय कर्मचाऱ्यांचा संपाबाबत शासनाकडे सकारात्मक चर्चा झाल्यानंतर संघटनांनी हा संप मागे घेतला. त्यामुळे विस्कळीत झालेले कामकाज पूर्ववत सुरू झाले. सर्वसामान्य जनतेचे टेन्शन मिटले आहे. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
आज एकच मागणी आम्ही घेऊन आज बेमुदत संपाची हाक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेली आहे. एकच मिशन, जुनी पेन्शन. या जुनी पेन्शनसाठी मागे बेमुदत संपाची फलश्रुती म्हणून शासनाने समन्वय समितीची बक्षी समितीच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली. त्याच्यानंतर दीर्घकालीन समितीचा अभ्यास झाल्यानंतर मुदतवाढ देण्यात आली. मुदतवाढ दिल्यानंतर त्या समितीने शासनाकडे अहवाल सादर केला, परंतु तो अहवाल अद्यापपर्यंत शासनाने स्वीकारलेला नाही. अशा प्रकारे या जुनी पेन्शनकडे शासन उदासीन झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी जुनी पेन्शन ही एकच मागणी घेऊन राज्य शासकीय संघटना, त्याच्याचप्रमाणे जिल्हा परिषद संघटना, शिक्षक संघटना या एकच मागणीसाठी बेमुदत संपावर आज उतरलेले आहेत.
हे आंदोलन तुमचं राज्यव्यापी का याच्यात किती लोक सहभागी आहे?
हे सतरा लाख कर्मचारी या ठिकाणी संपावर उतरलेले आहेत आणि हा संप हा राज्यव्यापी आहे.
कर्मचारी मध्यवर्ती संघटना यांच्या आदेशान्वये आज राज्यभर कर्मचारी संपावर उतरलेले आहेत. कर्मचाऱ्यांनी तेरा मार्चला पाच दिवस संप केला होता. त्यांच्या मागण्या, आमची यावेळेस एकच मागणी आहे, जु जुनी पेन्शन लागू करणे.
जर तुमच्या ह्या मागण्या जर आजही कम- मा- मान्य नाही झाल्या तर पुढचं पाऊल काय असेल तुमचं?
आम्ही सर्व समन्वय समितीने ठरवलं आहे की बा जोपर्यंत आपली जुनी पेन्शन योजना लागू होत नाही तोपर्यंत आपण संप मागे घ्यायचा नाही.